निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रानमळा येथील गोपाल कैलास पानगे यास वर्षासाठी नाशिक जिल्हा कारागृहात स्थानबद्ध, पोलीस अधीक्षक धुळे यांची माहिती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारी पार्श्वभूमी व समाजविघातक कृत्य करण्याची शक्यता असलेल्यांवर प्रशासनाने कारवाई सुरू केली आहे. त्यानुसार एमपीडीए कायद्यांतर्गत धुळे तालुक्यातील रानमळा येथील गोपाल कैलास पानगे याला एक वर्षासाठी नाशिक जिल्हा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे. धुळे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या आदेशानुसार निवडणुकीच्या काळात त्रासदायक ठरू शकणाऱ्यांवर एमपीडीए अंतर्गत कारवाईचे प्रस्ताव दाखल करण्याची सूचना पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सर्व पोलीस ठाण्यांना दिली होती. त्यानुसार मोहाडी पोलीस ठाण्यात अंतर्गत रानमळा येथील गोपाल कैलास पानगे वय चौतीस याच्याविरुद्ध एमपीडीए कायद्यांतर्गत कारवाई झाली. त्याला सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मुंडे यांच्या पथकाने नाशिक कारागृहाच्या स्वाधीन केले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपअधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. गोपाल पानगे याच्या विरोधात खुनाचा प्रयत्न करणे, जबरी चोरी, मालमत्तेचे नुकसान करणे, घरामध्ये बेकायदेशीर अतिक्रमण करणे, महिलांचा विनयभंग करणे, जमाव जमवून गुन्हा करणे आदी गुन्हे मोहाडी पोलीस ठाण्यात दाखल आहे. वेळोवेळी कारवाई करूनही त्याच्या वर्तनात फरक नव्हता. त्यामुळे त्याच्यावर कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.